एकदा अकबर आणि बिरबल त्यांच्यासोबतच्या चार सैनिकांसोबत शिकारीला निघतात. सावज दिसलं असं अकबराला वाटतं आणि अकबर आपल्या धनुष्याचा प्रत्यंचेला ओढतो आणि बाण त्या दिशेने सोडतो आणि बाण सोडण्याच्या त्या प्रक्रियेमध्ये त्याच्या अंगठ्याला जखम होते. प्रचंड वेदना अकबराला जाणवायला लागतात. बिरबल त्याच्याकडे पाहत हसत म्हणतो, आलमपना जो भी होता है अच्छे के लिए होता है. आपल्याला या वेदनेमध्ये विव्हळताना हा साधा सेवक असलेला बिरबल मला हसतोय आणि मला कुत्सितपणे बोलतोय असा समज झाल्यामुळे अकबराचा तिळपापड होतो. तो सैनिकांना म्हणतो की या बिरबलाला आत्ताच्या आत्ता उचला आणि राजधानीत जाऊन काळ कोठडीमध्ये टाकून द्या. आता त्या घनदाट अरण्यामध्ये संध्याकालीन समयी बादशाह अकबर एकटाच आहे आणि शिकार शोधत शोधत त्या वनामध्ये आतमध्ये जात असताना त्याला तिथले स्थानीय आदिवासी पकडतात आणि अकबराला मात्र एका झाडाला बांधून ठेवण्यात आलेलं असतं. अकबर प्रचंड भयभीत होतो जेव्हा त्यांचा मुखिया त्याला जाऊन सांगतो की आज तुझा बळी मी देणार आहे. आणि हे बोलत असताना त्याच्या अंगठ्याकडे त्या मुखियाचं, त्या आदिवासी प्रमुखाचं लक्ष जातं आणि त्याचा तो रक्तबंबाळ अंगठा पाहिल्या पाहिल्या तो म्हणतो की हा बळी आपल्याला चालत नाही, हा बळी दूषित झाला, याचं रक्त ऑलरेडी सांडलेलं आहे. जो भी होता है अच्छे के लिए होता है.